आलेली गँग, पाण्याचं बॉक्स पुढं बघा, फ्रुटी, फ्रुटीचं बॉक्स बघा, खांद्यावर कसा घेऊन निघालाय घराला. बिसलेरीच्या बाटल्या, फ्रुटीचं बॉक्स, लाडू, चिवडा. बघा बघा फ्रुटीचं बॉक्स. तिकडं पुढं बिसलेऱ्या. हे मेन गेट बाहेर पडायचं, ते माणसं बाहेर पडते ती त्या ठिकाणी बॉक्स फ्रुटी घेऊन डायरेक्ट वाघ घरी. हा बघा इथं बघा, मावशीनं फ्रुटीचा बॉक्स डोक्यावर घेतला या. एसटीत बायका येणार आहे वाटतं. बघितलं का सभेला आलेल्या बायका माणसं, बिसलेरीचं पुढं बॉक्स, बॉक्सच्या बॉक्स असं खांद्यावर घेऊन गडी रस्त्याला लागली ती. राहुल गांधी,
हे खरगे आहेत, खरगे, राहुल गांधी आहे ते काय, खरगे राहुल गांधी एका त्याच्यात, शरद पवार गेले गेले गेले, राहुल गांधी गेले, खरगे वगैरे सर्व एकच.
खरगे.
शरद पवार गेले असतील कोण.
चला.